Pune लोकसभेसाठी इच्छुकांकडून नावे मागवण्यात आली होती. त्यानुसार राष्ट्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवर या नावांबाबतचा सर्वेक्षण सुरू झालं आहे. ही प्रक्रिया पंधरा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर उमेदवाराच्या नावाची घोषणा केली जाईल असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची पश्चिम महाराष्ट्रासाठीची बैठक नाना पटोले यांच्या उपस्थितीत पार पडली. तत्पूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी सरकारवर टीका केली.
नाही बघा, निवडणुका आल्या, आता पुण्या शहरामध्ये तर भावी खासदारांचे खूप बोर्ड लागले, किती लागलेले आहेत, सगळ्याच पक्षात लागले, नुसतं काँग्रेसमध्येच लागले, नुसतं काँग्रेसमध्येच लागले असं नाही, हा प्रश्न सगळ्याच पक्षासाठी होऊ शकतो. त्यामुळे आत्ताच आपले चेन्नीथला साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे जो सक्षम असेल, निवडून येऊ शकेल त्याला तिकीट देणार अशी भूमिका मांडली. आपण ऑलरेडी इच्छुक उमेदवारांची यादी मागितलेली आहे आणि त्याचे सर्वे पण आपण आता लावलेले आहेत. केंद्र आमचं सेंट्रल म्हणजे आमच्या ए I C सीने पण लावलेलं आहे, आम्ही पण लावलेले आहे आणि हे सर्वे येतील, त्या सर्वेच्या आधारावर हायकमांड निर्णय घेईल. हे आता पंधरा तारखेच्या आत. बघा, शिवाजी महाराजांच्या बद्दलचा इतिहासामध्ये सातत्यानं छेडखानी करण्याचा प्रयत्न हा आजचा नाही, गोविंदगिरी महाराजांपुरतच नाही, तर अनेकदा हा प्रकार झाला. ज्याने ज्याने शिवाजी महाराजांचा वास्तविक इतिहास बदलवण्याचा प्रयत्न केला त्याचा सत्यानाशच झालेला आहे.
जॉइनिंग है पुणे के साथ में कतार में एनसीपी के पास है।
मी महाराजांच्याबद्दल नाही, गोविंदगिरी महाराजांबद्दल बोलणार नाही. मूळ प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते आणि
एनसीपी का वो श्रीनिवास पाटिल करके है, senior leader, well he is about eighty three.
त्यांची तुलना समजा त्यांच्याबरोबर केली जात असेल, त्याचं एक्स वाय झेडचं नाव तुम्ही घेता, कधीच तुलना होऊ शकत नाही, कधीच तुलना होऊ शकत नाही.
वो traditionally Congress N C P seat, B J P never won.
आणि शिवाजी Maharaj हे रयतेचे राजे होते, रयतेचे राजे राहतील आणि आमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये त्यांचं स्थान आहे, ते आमचे दैवत आहे. आणि मी, मी मगाशी सांगितलं की त्यांचं नेहमी सत्यानाशच झालेला आहे, त्याच्यामुळे हे बघा, हे सरकारचं पाप आहे. हे जेव्हा विरोधी पक्षात होते देवेंद्र फडणवीस हे सांगत होते त्यावेळेस, त्याचा व्हिडिओ पण व्हायरल होत आहे आता अलीकडे. तुम्हाला नसेल तर मी दाखवू शकतो आता, तुमच्याजवळ नसेल तर, कारण की त्यांचे तुमच्याजवळ नसतात, आमचे ठेवतात तुम्ही लोक. असेल तर मी आता चालू करून दाखवतो. ते म्हणत होतं की राज्य सरकारला हे अधिकार आहे, राज्य सरकारने करावे. उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस हे सरकारचं, या सरकारला करायचंच नाही, मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही. आता तर तुमचं तर पाशवी बहुमत आहे, जनतेचं बहुमत नाही आहे, पाशवी बहुमत आहे. आता तुम्हाला करायला काय अडचण आहे? आज जरांगे पाटलांचं आंदोलन समजा मुंबईपर्यंत पोहोचलं तर काय परिस्थिती होईल या राज्याची? तुम्ही जसं मणिपूरमध्ये करून ठेवलेली परिस्थिती आहे ती काय महाराष्ट्रात करताय का? आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर विचारांचा महाराष्ट्र आहे, या येड्या गावड्यांचा नाही आहे. या महाराष्ट्राचे लक्तरं टांगवायचं काम अगर समजा हे भाजप प्रणित सरकार करत असेल ते महाराष्ट्राची जनता यांना कधी खपवून घेणार नाही. आणि त्याच्यामुळे जरांगे पाटलांचा जो प्रश्न आहे सरकारने तातडीने सोडवावा. आम्ही विधानसभेतही सरकारला सांगितलं आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण हे सरकार मुद्दामून राज्यामध्ये या पद्धतीचं हे पाप करवत आहे. आरोप नाही, हे वास्तविकता आहे. त्यांना सांगितलं जनगणना करा, ते करायला तयार नाही. येऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी, कशाला हे सगळ्या भानगडी करता, पण ते करायला तयार नाही. केंद्र सरकार म्हणतो गरीब जात श्रीमंत जात, गरिबांचं तुम्हाला किंमतच नाही आणि श्रीमंताचं ग्रेडेशन. काल राम मंदिरांच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमातही पाहिलं आपण, अयोध्यामध्ये सगळे श्रीमंत, राम तर गरिबांचा होता, सगळे श्रीमंत फिल्म स्टार. त्याच्यामुळे या सरकारचा दोष आहे. जरांगे पाटलांच्या प्रश्नाबाबत सरकारने भूमिका घ्यावी आणि हे आंदोलन तातडीने संपवावं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. हे जेवढे लोकांना येडं समजतात, येड्यांचं सरकार आहे ना हे. महाराष्ट्रातलं कोणाचं सरकार आहे? आम्ही नाही होतो म्हणालो, देवेंद्र फडणवीसनी सांगितलं विधानसभेत एकनाथचा ई आणि देवेंद्रचा डी, ईडी झाला आणि आता त्याला काय लागला, आता काय लागलं त्याला पुन्हा ए. काय झालं हे सरकार? हे राज्याच्या जनतेला येडं नाही समजायचं यांनी, राज्याच्या जनतेला सगळं कळतं यांचं पाप. हे मराठा आणि ओबीसीचा वाद निर्माण करून हे ध्रुवीकरण करण्याचं पाप जे करतायत ते ओबीसींनाही कळतं. आम्ही ओबीसीचे लोक आहेत, आम्हाला माहिती आहे ओबीसीमध्ये काय करंट आहे आणि काय यांचा विरोध आहे ते आम्हाला माहिती आहे, मराठ्यांमध्ये माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्या, त्यांचा गड्डा तेच खोदतात आहे.
मी मगाशी यांना एक डायलॉग सांगत होतो की गिदड की मौत आती तो शेर की तरह भागते, ती अवस्था भाजपची आहे आता. बघा, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे देशाचे प्रधानमंत्री आहे हे आम्ही अनेकदा सांगितलं. ते गुजरातचे प्रधानमंत्री नाही आहे, पण ते वागताना अजूनही गुजरातच्या प्रधानमंत्र्यासारखं वागतात, गुजरातच्या मुख्यमंत्र्यासारखं वागतात. महाराष्ट्रातले सगळे उद्योग घेऊन पळाले. डायमंड उद्योग हे महत्त्वाचा होता मुंबई शहरासाठी, महाराष्ट्रासाठी नव्हे तर ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून या मुंबईची गणना आपण जागतिक पातळीवर करत होतो आणि म्हणून या मुंबईलाच बर्बाद करायची एक व्यवस्था त्यांनी केली. आपण पाहिलं असेल की मुंबई शहराचं डेव्हलपमेंट प्लॅन आता नी-, नीती आयोग तयार करेल. एकीकडे महानगरपालिकेच्या निवडणुका करायच्या नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बंद करून टाकल्या. लोकशाहीवर विश्वास या बीजेपीचा नाही, नरेंद्र मोदींचा नाही आणि सगळे उद्योग फाईव्ह स्टार त्या ठिकाणी इकडे मु-, मुंबईला दौऱ्यात आलेत, महाराष्ट्रात दौऱ्यात आलेत मोदीजी की काही ना काही घेऊन जायचं, त्याच्यातला हा उद्योग डायमंड उद्योग तिथं घेऊन गेलेत, त्याचं मोठं इनॉग्रेशन केलं. पण मुंबई मुंबई आहे, मुंबईची शान कितीही कमी करण्याचा प्रयत्न गुजरात लॉबी करेल, कारण की म्हणतात ना ते आम्ही गुजरातच्या मुळे मोठं आहोत, आमची गुजरात कंपनी आहे असं सांगतात काही नेते जे महाराष्ट्रात मोठे झाले आणि तरी ते गुजरातमध्ये गेले ते आम्ही गुजरात लॉबी आहे, गुजरातची कंपनी आमची असं म्हणणारे पण उद्योगपती आपण पाहिले. पण महाराष्ट्राची शान हे कधी कमी करू शकणार नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हे कितीही समजा त्या पद्धतीचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्राची शान नाही, पुन्हा मा-, मुंबईशिवाय यांना पर्याय राहणार नाही. म्हणून आता ते उद्योगपती पुन्हा इकडे वापस यायला निघाले.